मोदी फडणवीस द्वेषातून उद्धव बरळले, राज्यभरातून उद्धव ठरले टीकेचे धनी. उमेदवार पाडायची ताकद फक्त ओबीसींमध्येच, ओबीसी नेता प्रकाश शेंडगे यांचे जरांगेंना आव्हान. आणखी एक उमेदवार गोत्यात, दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणी धक्कादायक माहिती समोर. नाशिक एमपीएससी उमेदवार बाळू मरकड संशयाच्या भोवऱ्यात. पूजा खेडकरचा I S प्रशिक्षणार्थी पद रद्द, यापुढे कोणतीही स्पर्धा परीक्षा देता येणार नाही, केंद्रीय लोकसेवा आयोगाची कारवाई. सी पी राधाकृष्णन यांनी कार्यभार स्वीकारला, राजभवनात मुख्य न्यायमूर्तींनी दिली राधाकृष्णन यांना शपथ. म्होरक्या मारला गेल्याने हमासचा संताप, हमास प्रमुख इस्माईल हनियाह ठार. सी पी राधाकृष्णन यांनी कार्यभार स्वीकारला, मुख्य न्यायमूर्तींनी दिली राधाकृष्णन यांना राज्यपाल पदाची शपथ. मनु भाकर पुढच्या स्पर्धेसाठी तयार, दोन कांस्य पदकांनंतर मनु भाकरकडून सुवर्ण पदकाची अपेक्षा.